Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वळसंगमध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत सलग चौथ्या दिवशी स्वच्छता व वृक्षारोपण उपक्रम उत्साहात. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा एक भाग म्हणून वळसंग गावात सलग चौथ्या दिवशी स्वच्छता व वृक्षारोपण उपक्रम राबवण्यात आला. ग्रामपंचायत, ग्रामस्थ व स्वयंसेवी संस्थांच्या संयुक्त सहभागातून संपूर्ण गावात स्वच्छता व हरितीकरणाच्या दृष्टीने विविध उपक्रम हाती घेण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत गावातील मुख्य रस्ते, गटारे तसेच सार्वजनिक ठिकाणी वाढलेली झाडंझुडपं, गवत व अडथळे जेसीबीच्या सहाय्याने हटवण्यात आले. सार्वजनिक आरोग्य सुधारण्याच्या दृष्टिकोनातून ही कारवाई महत्त्वपूर्ण ठरली आहे. स्वच्छतेसोबतच पर्यावरण रक्षणाचा संदेश देण्यासाठी विविध ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. ग्रामस्थ, महिला बचत गट, विद्यार्थी व युवक मंडळांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत गाव स्वच्छ व हरित ठेवण्याचा संकल्प व्यक्त केला. ग्रामपंचायतीच्या पुढाकाराने व ग्रामस्थांच्या सहकार्याने राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून इतर गावांसाठीही वळसंगने अनुकरणीय उदाहरण ठेवले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.